आता हे सारा आहे का, हे इथून तिथून एक सारा कांद्याच्या शेजारी लावायचा आहे. मिरच्याची झाडं आणून नर्सरीतून आणायची आणि लावायची. आणि हिला हे सारा लावलाय, हे साऱ्यात गवार आणि भेंडी अर्धा अर्धा. आणि हे सारा हे हे सारा आहे का, हे उली उली उगून आली आता. चव इथं चवळी लावली, इथून तिथून सारा पार चवळीचा लावलाय. आणि इथं हे सारा आहे का उगून आलाय पालक, पालकाची भाजी. आणि मग पालक झाले हो, इथं धनं लावलंय पण धनं काय उगलं नाही अजून. हे हे एक धन्याचा आहे, हे पण धन्याचाच आहे, अजून उगलं नाही धनं. दोन ते आता अजून दोन चार दिवसांनी दिसन धनं. आणि इथं टाकली मेथीची भाजी, मेथी उगली. मेथीचा सारा इथून तर पार त्या कडेला पर्यंत आहे, लांब लांबचं सारं आहे. ही पण मेथीचा सारा आहे, हे मेथीचाच आहे, लांब ते काय पार कडपर्यंत मेथी टाकली. ह्यो पण मेथीचाच आहे, पार कडपर्यंत. आणि ह्यो मेथीचाच आहे. आणि हे हे सारा आहे का, हे सारा आज उगलं नाही. हे सारा इथून तिथून हावरी टाकली, हावरीचा एक सारा केलाय. हावरी खायला लागते ना, म्हणून म्हणलं उलशिक हावरी टाकावं. आणि आता इथं बटाट्याचं एवढं वावर राहिलेलं आहे. नारायण गेलाय मावळायला, आता आम्हाला झाली सुट्टी, आता आम्ही जाऊ घरी. जनावरांचं खाणं पाणी काढायचं आहे, घरी जाऊन लय काम असतंय. शेतकऱ्याला काय आहे, नुसतं कष्ट. आता ही भाजी उपटायला येईन अजून आठ पंधरा तीन आठवडं तरी लागन ह्या भाजी उपटायला. भाजी झाली का धनं येईनच. धनं केल्या दोन तीन सार, थोडं थोडं केलं आपलं सगळं पाहिजे ना घरगुती खायला नाही का. आणि हे पालखाचं आहे, हे चवळी, चवळीच्या शेंगा भारी लागत्यात. शेंगाचं कालवण असं शेंगा सोलायचं आणि कालवण करायचं. आणि हे गवार भेंडी, ही गवार भेंडी. आणि हे मिरच्या लावायच्यात आणून.
बंद करायला जाऊ का यांदाची एकटी? जाऊ का मग? बाबा बंद करायचा ना दोन्ही बी? हा हा. आता मी चालले मोटर बंद करायला. मी जाते वाटलं तर एकटी. मला काय वाघ म्हणून आली काय मावशी आहे, तू लई हाल आहे, तुला लई काम पडत आहे. हा हा. वर लागली बंद करू का पहिली? मग तिकडून येऊ का परत? आता हे कंस येते आणि खायला. कंस कशी कशी भारी निघाल्यात. चिकटा तर इतका झालाय या वावरात, मोकार चिकटा झालाय. कंस तोडणारी लोक आली तर मरणाचा चिकटा लागेल त्यांच्या अंगाला. कापड निसते लेथाडून निघत्यान बाया. काय करावा, एवढा कुठं चिकटा असतो काय? कंस तोडताना काय साधे हे चिकटा. त्या बायांची अशी कापड लेथाड्यावानी होत्यान. कंस तोडायच्या अगोदरच काढायला लागत, नाही तर आरडत्यान बाया, है ना. अरे पांडुरंगा विठ्ठला परमेश्वरा महादेवा शंकरा काळूबाई.
कणसाची मका आता तुरं कसं टाकले बघितलं का? बाई सगळं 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 हिरवंगार मका. आता ही कणस येत्या तोडायला. आठ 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 पंधरा दिवस लय झाले येत्या तोडायला. कसलं तुरं टाकले हे कणस. कणसाची तुरं कसं आहे हाला त्यात.